नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दसरा स्पेशल खव्याची पोळी बनवणार आहोत. भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित खवा किती वेळ भाजायचा, पोळी कशी लाटायची, हे सर्व छोट्या छोट्या गोष्टी आपण आज येथे बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण येथे दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतलेला आहे. खवा घेताना व्यवस्थित बघूनच घ्यायचा आहे, कारण भरपूर वेळा खव्यामध्ये भेसळ असते. तर त्यासाठी आपल्याला इथे पंच्याहत्तर ग्रॅम पिठी साखर लागणार आहे आणि एक चमचा वेलची पूड सुद्धा घेतलेली आहे आपण. आता सर्वप्रथम एका पॅनमध्ये हा खवा टाकून आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता हा कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचा आहे. हे बघा, तीन ते चार मिनिटांनंतर हा थोडासा असा ह्याला फ्लोई दिसतो आहे आपल्याला, त्याची कन्सिस्टन्सी चेंज झालेली आहे. आता चार ते पाच मिनिटांनंतर आपण यामध्ये पिठी साखर जी घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा याला मिक्स करायचं आहे. आता व्यवस्थित हे सारखं आपल्याला येथे मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर खवा खाली लागण्याची शक्यता असते आणि पोळीची टेक्स्चर आणि टेस्ट दोन्हीही बिघडतं. हे बघा, आपलं आपलं मिश्रण फ्लोई झालेलं आपल्याला दिसत असेल, कारण जी पिठी साखर आपण घातलेली होती याच्यात, त्यामुळे खव्याला पाणी सुटलेलं आहे आणि म्हणून त्याची कन्सिस्टन्सी चेंज झालेली आहे. हे बघा, आता चार ते पाच मिनिटांनंतर पुन्हा यामध्ये आपण वेलची पूड टाकून घेतलेली आहे. आता हा खवा भाजण्यासाठी पूर्ण आपल्याला येथे पंधरा ते सतरा मिनिटं लागतात, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. आपला खवा किती आहे त्यानुसार या वेळेचे प्रमाण आपले कमी जास्त होऊ शकते. हे बघा, आता खव्याने कढईत सोडायला सुरुवात केली की समजून घ्यायचं आपला खवा व्यवस्थित प्रमाणात भाजला गेलेला आहे किंवा पोळीसाठीचा आपला खवा तयार झालेला आहे. नाहीतर यामध्ये एक चमचा उभा करून ठेवायचा आहे. चमचा जर खाली पडला नाही तर समजून घ्यायचं आपला खवा व्यवस्थित भाजलेला आहे. आता हा एका ताटामध्ये काढून आपण थोडासा थंड करून घेतलेला आहे आणि असा एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. हा हा आता जरी थोडासा आपल्याला पातळ असा दिसत असला तरी अजून थोडासा थंड झाल्यावर व्यवस्थित हा पोळीसाठी तयार होणार आहे.
आता हा खवा काढून झालाय, साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया आपण. आता यासाठी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर यासाठी एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे गव्हाचं पीठ छान असं चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला. आणि अर्धी वाटी मी येथे मैदा घेतलेला आहे. मैदा सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेतलंय. चवीपुरतं मीठ सुद्धा आपण यामध्येच टाकून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे असं आपण जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. मी येथे फूड प्रोसेसर मध्ये हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता पोळीसाठी पीठ मळताना आपल्याला थोडंसं घट्टच मळायचं आहे, म्हणजे आपली पोळी फुटत वगैरे नाही. तर हे पुन्हा एकदा मी थोडंसं पीठ टाकून ह्याला छान असं मऊ करून घेतलेलं आहे. आपण बघू शकता इथे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि पोळी करायला घेऊया. आता हे पंधरा ते वीस मिनिटं आपण पीठ भिजायला ठेवलं होतं, म्हणजे आपल्या पोळ्या छान अशा मऊ लुसलुशीत येतील. आता छोटा हा असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि अशी लाटी आपल्याला तयार करायची आहे, गोल वाटीसारखी आपण बघू शकता इथे. आपण जशी पुरणपोळीला वाटी तयार करतो ना, अगदी तशीच तयार करायची आहे. आणि भरपूर असा यामध्ये आपण जो खवा भाजून घेतलेला आहे तो अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. पुरणपोळी सारखीच ही सुद्धा पोळी आपल्याला करायची आहे. हे बघा, याचं तोंड असं हळूहळू वरती नेऊन बंद करायचं आहे आणि व्यवस्थित अशी हाताने थोडीशी आपल्याला ही मोठी करायची आहे. लगेचच आपल्याला ही लाटायला घ्यायची नाहीये, थोडीशी हाताने आपण याला सेट करून घेतली नंतरच याला लाटायचं आहे, नाहीतर ही फुटण्याची शक्यता असते. हे बघा, एकदम हलक्या हाताने आपण ही पोळी तयार करून घेतलेली आहे. छान अशी गोल गरगरीत पोळी आपल्याला तयार करायची आहे. हे बघा, आपली पोळी तयार झाली की गॅस मी गरम करायला ठेवला होता. गॅस व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे, नंतरच ही पोळी आपल्याला भाजायची आहे. पोळी टाकल्यानंतर गॅस आपण मंद करून घ्यायचा आणि छान अशी खुसखुशीत साजूक तूप लावून आपल्याला दोन्ही साईडला ही पोळी भाजून घ्यायची आहे. आपण बघू शकता किती छान अशी पुरणपोळी सारखी आपली ही पोळी टम्म फुगलेली आहे. अतिशय छान असं स्वादिष्ट हिची टेस्ट असते. खव्याची असल्यामुळे खाण्यासाठी सुद्धा फार छान लागते. अशा सणावाराच्या वेळेस नक्की ट्राय करायला पाहिजे अशी ही रेसिपी आहे. नेहमी नेहमी पुरणपोळी करण्यापेक्षा कधीतरी ही पोळी नक्की एकदा ट्राय करा. हे बघा किती छान अशी गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. एक एक करून सर्व पोळ्या आपण येथे तयार करून घेतलेल्या आहे. बघा भरपूर असा खवा भरून छान गुबगुबीत अशा आपल्या खव्याच्या पोळ्या बनवून तयार झालेल्या आहे. आता या साजूक तुपासोबत खायला द्यायच्या, लगेचच गरम असताना सर्व करायच्या. तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.